जवळगा पोमादेवी येथील ग्रामपंचायत सदस्य बेबीनंदा प्रकाश काकडे यांच्या घरी हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. औसा तालुक्याचे लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवार यांच्या सुविद्य पत्नी शोभाताई पवार यांच्या उपस्थितीत हळदी कुंकू कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी शोभाताई पवार यांनी पोमादेवी जवळगा येथील हळदी कुंकू कार्यक्रमात मकर संक्रांत व हळदी कुंकवाबद्दल मार्गदर्शन करून शेकडो महिलांच्या उपस्थितीत वाण लुटत हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न झाला. ग्रामपंचायत सदस्य बेबीनंदा प्रकाश काकडे हे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य असून त्यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण करत बचत गटांच्या महिलांना सक्षम करण्यासाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मी प्रयत्न करणार असल्याचं यावेळी बोलताना सांगितलं. यावेळी हळदी कुंकू कार्यक्रमाला जवळगा पोमादेवीचे सरपंच सुजाता बनसोडे, ग्रामपंचायत सदस्य बेबीनंदा प्रकाश काकडे, संगीता ज्ञानदेव जावळे, पल्लवी चैतन्य काकडे, शीतल शुभम काकडे, संगीता काकडे, कौशल्या मुदगडे, प्रेमला माळी, शीतल काकडे, उज्ज्वला पाटील, वैशाली पाटील, बेबाताई फडणीस, मंजुळा माने, स्वाती काकडे, अर्पिता काकडे, वर्षा काकडे, संगीता काकडे, सविता काकडे, मीना काकडे, आशा काकडे, संगीता माळी, अनिता जावळे, अनुराधा जावळे, उषा काकडे, शारदा काकडे, ललिता काकडेसह जवळगा पोमादेवी गावातील महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. आज जवळगा पोमादेवी येथे ग्रामपंचायत ग्रामपंचायतच्या विद्यमान ग्रामपंचायत सदस्य बेबीनंदा प्रकाश काकडे यांच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला. बेबीनंदा काकडे हे ग्रामपंचायत ग्रामपंचायतचे सदस्य असल्यामुळे महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी धडपडत असतात व महिलांचे प्रश्न सोडवतात. त्या संकल्पनेतून आज आप आपल्याला स्वगृही शोभा अभिमन्यू पवार यांना हळदी कुंकानिमित्त पोमादेवी जवळ त्यांच्या स्वगृही मला हळदी कुंकाला बोलवण्यात आलेला आहे. त्या निमित्तानं मी सगळ्यांचे आभार मानते. त्यामध्ये शेकडो महिलांचा सहभाग पाहायला मिळाला. हळदी कुंकू मकर संक्रांतीचा एक आपल्याला महिला महिलांसाठी एक एक वर्षभर आपण मकर संक्रांतीची वाट बघतो. एरवी आपल्याला घरी कुणाच्या जायला मिळत नाही, पण संक्रांत निमित्तानं आपण हळदी कुंकाला प्रत्येकाच्या घरी जायला मिळतो. हळदी कुंकू म्हणजे काय? हळदी आपण वर्षभर हळदी कुंकाचा विशेष वाट बघतो. आपण काय कधी मोबाईलवर पाहतो, आपल्या घरी काहीतरी कार्यक्रम करावा का, कुण्या निमित्तानं करावा, तर आपल्या हळदी कुंकू आलाय, आपण हळदी कुंकाच्या निमित्तानं आपण महिलांना एक एकीकरण बोलवायचं, बोलायचं, गप्पा गोष्टी करायच्या. आणि नात्यामध्ये जर दुरावा जर असेल आपला तर हळदी कुंकाच्या निमित्तानं आपण दुरावा निर्माण करू शकत बंद करतो, आपण बोलवतो त्यांना सगळ्यांना आनंदानं बोलवतो. आणि तिळगुळाचं महत्व म्हणलं तर सांगायला विचार केला तर आपण दिवाळीपासून थंडीमध्ये असतो आणि तीळ हे उष्ण असते, बाजरी उष्ण असतात आणि थंडी शरीरामध्ये पूर्ण घुसल्या, आपल्या शरीरामध्ये पूर्ण गेल्यामुळं आणि त्याच्यामुळे आपण आज ह्या प्रकार तिळाचा आणि बाजरीचा प्रकार जास्त जास्त आपण तिळामध्ये उष्ण कमी करण्यासाठी आपण शरीराची थंडी कमी करण्यासाठी आपण ह्या तिळाचा प्रकार, बाजरीचा प्रकार असं आणि खाण्यात येत असतं. त्यामुळे आणि त्या भेटीगाठी वाढवणे, महिलांच्या भेटीगाठी वाढवणे, महिलांचे काय दुःख आहेत ह्या सगळ्यांनी आपण एकत्रीकरण येऊनच बघायचं असतात. संक्रांतीचा सण महिला महिला महिलांना सौभाग्यवतीचा अलंकार पाहायला मिळतो. प्रत्येक जण आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम करतो. आपल्या आपल्या घरचा जो हळदी कुंकू घरचा जो हळदी कुंकू असतो अखंड सौभाग्याचं लेणं मागतो आपण. त्या दिवशी आपण प्रत्येकाने भोगी दिवशी चुडे घालतो, बांगड्या भरतो, हळदी कुंकू लावतो, आपण एरवी टिकली लावतो. पण ह्या दोन दिवसामध्ये कुंकाचं महत्व आपल्याला सगळं आपल्या सासवांनी सांगितलेलं असतं की कुंकू लावा, चुडे घाला. आणि ह्या कार्यक्रमाचा म्हणजे हे हळदी कुंकू म्हणजे आपल्या सौभाग्यासाठी आणि आपल्या पती मिस्टरांसाठी आपण आऊक मागतो आणि सुगडं ववसवतो. प्रत्येकाला सुगड्याचा मान देतो आणि भोगीचं वाण देऊन आपण हळदी कुंकू साजरा करतो. धन्यवाद.
पल्लवी काकडे. आज आमच्या घरी मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता केला होता. त्यामध्ये गावातील महिलांनी सहभाग नोंदवला. त्याचबरोबर.